नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनेलवरती. आपल गाव आपला जिल्हा Mh19 या ग्रुपद्वारे आज तुम्हाला खरीप पिक विमा 2024 भरणे सुरू झालेला आहे व सोबत काही महत्त्वाच्या 4 सूचना आहेत. तर चला सविस्तर बघूया. 2024चा खरीप पिक विमा भरणे सुरू झालेला आहे, परंतु 4 गोष्टी विचारात घेऊन पिक विमा भरायचा आहे, अन्यथा तुम्हाला पिक विमा मिळणार नाही. पहिली गोष्ट आहे ती आहे बँक खात्यापूर्वी पिक विमा भरपाईचे पैसे डायरेक्ट बँक खात्यामध्ये जमा व्हायचे, परंतु आता मात्र असे होणार नाही. डिजिटल प्रणालीमध्ये दिवसेंदिवस बदल होत आहे. आता आधार कार्डवरती पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे, म्हणजेच तुमच्या आधार कार्डला जे बँक खाते जोडलेले आहे त्या खात्यावरती पैसे जमा होतील. ज्यांचे एकापेक्षा जास्त खाते असतील अशांना कोणत्याही एका खात्यामध्ये पैसे जमा होतील. परंतु आजवर ज्यांनी आधार कार्डला बँक खाते लिंक केलेले नसतील तर त्यांनी पीक विमा भरण्याच्या आधी बँक लिंक करून घेणे गरजेचे आहे, अन्यथा पीक विमा भरपाई मिळणार नाही. याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. तसेच दुसरा जो मुद्दा आहे तो आहे ई पीक पाहणीबाबत. तुम्ही जे पीक घेत आहेत त्या पिकाची ई पीक पाहणी करून घेणे व जे पीक आपण आपल्या क्षेत्रात पेरलेले आहेत त्याच पिकाची ई पाहणी करून घेणे गरजेचे आहे. दुसऱ्या कोणत्याही पिकाची प्रीमियम जास्त आहे अशी तुलना करून ई पीक करू नका. जे आपल्या क्षेत्रात पीक पेरलेले आहे त्याची जी पीक पाहणी करून घेणे, तेही फक्त 1 रुपयात. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे क्लेम. याआधी 2-3 वर्षापासून ज्या लोकांना पीक विमा भरपाई मिळत आहे त्यांनाच का मिळतो, आपण कुठे चुकतो, बाकी लोकांना का पीक विमा भरपाई मिळाली नाही किंवा आपल्याला का मिळाला नाही याचा विचार आपण केलाय का? तर याच मूळ कारण आहे क्लेम. पिकाचे जसे नुकसान झाले तसेच 72 तासाच्या आत पीक विम्यासाठी क्लेम करायचा आहे. आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या क्षेत्रात अतिवृष्टी, ढगफुटी, वादळ, गारा अशा गोष्टी घडल्या असतील किंवा महसूल मंडळामध्ये आसपासच्या गावांमध्ये घडल्या असतील तेव्हा लगेच क्लेम करून घ्यायचा आहे. मागच्या वर्षी पीक विमा कंपनीने विमे नाकारले होते, यासाठी पूर्ण पाठपुरावा करून पीक विमा क्लेम करून घ्यायचा आहे. तसेच पुढील चौथा मुद्दा आहे कागदपत्रांवरील नाव सारखे नसणे. पीक विमा रिजेक्ट होण्याचं मोठं कारण कागदपत्रे आहेत. आपल्या कागदपत्रांवरील नाव हे चुकीचे असल्यामुळे अशा समस्यांना आपण बळी पडतो. यासाठी जर आपले नाव उतार्यावरती चुकीचे असेल तर ते बदलून घेणे आवश्यक आहे. समजा उतार्यावरती तुमचे नाव भागवत आहे आणि कागदपत्रावरती तुमचे नाव भगवान आहे तर कागदपत्रांवरील नाव बदलविणे हे खूप अवघड असते. शक्य झालं तर उतार्यावरील नाव बदलविण्याचा प्रयत्न करावा, नाहीतर पर्यायी मार्ग तुम्हाला माहीतच असेल, अफिडेव्हिट किंवा शपथपत्र तयार करून घेणे.
तसेच पीक सोबत जोडायचा असल्याने काही शेतकरी बंधू पीक भरतही नाही आणि अपलोड करत नाही. CSC सेंटरवरून पीक 7-12 उतारा, बँक पासबुक अशा सर्व गोष्टी व्यवस्थित पीक विमा भरपाईसाठी अपलोड करायच्या आहेत. तरी आपल्याला ही माहिती कशी वाटली ती आम्हाला कमेंटमध्ये सांगा व चॅनेलला नवीन असणार तर लाईक सबस्क्राईब करावं. ज्यांना या माहितीची गरज आहे त्यांना शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.